श्रीराम सात मे आजचा महाराजांचा प्रवचनाचा विषय आहे देहबुद्धीचा त्याग करावा मानाला कारण अभिमान होय मी मोठा असे मनाने घेतले म्हणजे मानाची गरज लागते हा अभिमानच भगवंताच्या आणि आपल्यामध्ये आड येतो हा अभिमान घालवायला गुरु अज्ञेत राहणे त्यांना शरण जाणे आणि त्यांनी सांगितलेली साधने करणे हे उपाय आहेत पण ही साधने निरभिमानाने झाली पाहिजे हा अभिमान फार सूक्ष्म असतो मी गुरु अज्ञेत राहतो त्यांनी सांगितलेली साधने करतो आता माझा अभिमान गेला हे म्हणणेसुद्धा अभिमानाचेच बोलणे होय खरे पाहता अभिमान बाळगण्यासारखे आपल्याजवळ आहे तरी काय शक्ती की पैसा की कीर्ती जगात आपल्यापेक्षा कितीतरी लोक मोठे आहेत पण मऊज अशी की भिक्षा मागणाऱ्याला सुद्धा मोठा अभिमान असतो मी अमक्याच्या इथे भिक्षेला गेलो होतो त्याने मला हट म्हटले तेव्हापासून त्याचा उंबरटा नाही चढलो मी असे तो म्हणतो तेव्हा हा अभिमान आणि अपमान ही काय चीज आहे याचा शोध आपण घ्यायला पाहिजे याला अगदी मूळ कारण देहबुद्धी ही देहबुद्धी नाहीशी झाली पाहिजे एखाद्या झाडाला खत घालीत गेले तर ते मरेल कसे मला लोकांनी बरे म्हणावे मान द्यावा शिव्या दिल्या तर वाईट वाटते हे देहबुद्धीला खत घालण्यासारखे आहे चांगले वाईट मान अपमान सर्व देवाला अर्पण करावे वस्तुत करते पणच त्याच्याकडे सोपवावे म्हणजे त्या कृत्याचे परिणाम मनावर होऊ देऊ नयेत व्यवहारात थोडा अभिमान लागतोच पण तो केवळ कारणापुरता असावा वरिष्ठाने नोकरांशी वागताना अभिमान पाहिजे पण तो तितक्याच पुरता त्याचा मनावर परिणाम होऊ देऊ नये ही देहबुद्धी हा अभिमान जायला सद्गुरूंचे होऊन राहावे निदान बळजबरीने तरी मी त्याचा आहे असे म्हणावे सद्गुरू तुम्हाला नकळत तुमचा अभिमान दूर करतील परमार्थात संतांचेच ऐकण्यात महत्त्व आहे तेथे आईबापांचे का ऐकू नये तर ज्याचे मन त्याच्या ताब्यात आहे ज्याचे मन स्थिर झाले आहे किंवा ज्याचे मन नेहमी भगवंतापाशी आहे अशाचेच ऐकण्यात विशेष आहे आपल्या देहबुद्धीची तर विलक्षण असते सगुणोपासना आपल्या सवयीच्या आड येते म्हणून मनुष्य ती करीत नाही फारच सोपे म्हणून तो भगवंताचे नाम घेत नाही आणि फुकट काय जेवायला घालायचे म्हणून तो अन्नदान करत नाही असा मनुष्य फुकटच जायचा देहबुद्धीला ताळ्यावर आणण्यासाठी संतांच्या ग्रंथांच्या वाचनाची गरज आहे पहाट झाली की थोडा उजेड थोडा अंधार असतो त्याप्रमाणे सध्या आपली स्थिती आहे देहबुद्धीच्या अंधारात भगवंताच्या स्मरणाचा किंचित उजेड आहे हा देहबुद्धीचा अहंकार जाऊन पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा कोणता उपाय असणार आजचे महाराजांचे बोधवचन आहे मीपणाची आणि अभिमानाची पूर्णाहुती देणे हाच खरा यज्ञ होय जय श्रीराम